न्यूजशाहीच्या मागील भागात आपण अनेक ऐतिहासिक आणि प्राचीन मंदिरांची माहिती घेतली. आज अशाच एका पांडवकालीन प्राचीन मंदिराची आपण माहिती घेणार आहोत. राधानगरी तालुक्यातील गुडाळ या गावातील श्री गुडाळेश्वर मंदिर, जे प्राचीन पांडवकालीन आणि ऐतिहासिक असून देखील प्रसिद्धीपासून वंचित आहे. याच मंदिराची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग.
ते मंदिर पांडवांनी म्हणजे पाच मंदिर एका रात्रीमध्ये बांधलेले होते, त्यातलं एक मंदिर आहे. म- मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार चार पाच साली ग्रामस्थांनी मिळून केलेला आहे.
ते आमचं भाग्य उजळलं आहे आणि तरी याचा प्राचीन शिव मंदिर आहे आमचं पहिल्यापासून, पूर्वीपासून पांडवकालीन. ते पांडवकालीन म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापासून ते आहे, ते आता आम्ही चालूच.
माझे नाव संभाजी पवार, गुडाळवाडी. हे मंदिर पांडवकालीन आहे. पंचपांडवांनी बांधकाम याचं पूर्ण केलेलं आहे एका रात्रीमध्ये. त्याचबरोबर महादेव गुरव, गुंडू गुरव हे एकोणीसशे सातपासून या त्यांच्या पिढ्या पुढे चालू आहेत. त्याचबरोबर या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, दर सोमवारी याला अभिषेक होतो, दररोज अभिषेक होतो. दर अमावस्या पौर्णिमा विविध मंडळे याला दररोज अभिषेक घालतात. गुरुवामार्फतच पूजा केली जाते, काही वेळा भटजीमार्फत पूजा केली जाते. सत्यनारायणाच्या पूजा होतात वर्षातून बऱ्याच वेळा. त्याचबरोबर गावकऱ्यांचे नैवेद्य असतात. त्याचबरोबर गावातल्या माघारणींचे वर्षातून एक नैवेद्य असतो. त्याचबरोबर हे मंदिर जे उभा केलेलं आहे या नवरात्र मंडळानं, या नवरात्र मंडळानं ज्यावेळी मंदिर उभा केलं त्यावेळी आमच्या माहेरवासनींनी भरपूर प्रमाणात आम्हाला सहकार्य केलेलं आहे. हे नवरात्र मंडळ एक रुपयाही न कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता हे मंदिर अतिशय चांगल्या प्रकारे उभा करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीला दोन ते सात दिवसाचा उत्सव असतो. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात, कीर्तन असतात, भजन असतं, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि या मंडळाचं वै या मंदिराचं वैशिष्ट्य गावातले सर्व जाती धर्माचे लोक एकोप्यानं हे कार्यक्रम सादर करीत असतात. अजूनही या मंडळाचा विकास होणं गरजेचं आहे. वर्गमध्ये आमचं हे मंदिर बसलेलं आहे आणि त्या मानानं त्याची सुधारणा व्हायला पाहिजे. त्याचबरोबर याचं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे होऊन याला भरपूर प्रमाणात निधी उपलब्ध होऊन लोकांना जेणेकरून हे एक पर्यटन स्थळ होईल. तसं हे मंदिर हिल स्टेशनवरती आहे. निसर्ग सौंदर्यानं निसर्ग सौंदर्यानं भरपूर असं आहे. त्याचबरोबर या गावामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या मंडळांच्या सहकार्यातून या मंदिराला भरपूर प्रमाणात सहकार्य केलं जातं. त्याचबरोबर या गावाला मंदिराला येण्यासाठी जो रस्ता मार्ग आहे तो मार्ग थोडासा रुंदीकरण होऊन त्याला सिमेंटचा किंवा डांबरी रस्ता होणं गरजेचं आहे.
तर हे होतं पांडवकालीन प्राचीन मंदिर गुडाळेश्वर. आता पुन्हा भेटू पुढील भागात न्यूजशाहीच्या श्रावणधारा या मालिकेत. तोपर्यंत धन्यवाद.